स्वागतम सुस्वागतम. स्वागत करूया प्रेमाने आपश्रेष्ठांचे मानाने. नागरी सन्मान सोहळा आणि शाश्वत भविष्यावर केंद्रित लक्ष असलेला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. प्रत्येक व्यक्तीसहित संपूर्ण मराठी जनांचं भविष्य उज्ज्वल बनविण्याच्या मार्गावरील प्रत्येक पावलावर सतत प्रयत्नशील पक्ष, अशा पक्षाचे सन्मान्यशाली अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, कर्तृत्व आणि निर्णय क्षमतेचे आदर्श यांचा सन्मान सोहळा, नागरी सन्मान पिंपोडे बुद्रुक ग्रामस्थ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोरेगाव तालुका जाधव, कोमल करपे स्वागत करतील. महाराष्ट्राचे मदत सामर्थ्यशाली नेते सन्माननीय नामदार अजितदादा पवार यांचा कोरेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि ग्रामपंचायत पिंपोडे बुद्रुक यांच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते स्वागत. नेत्र चिकित्सा अधिकारीपदी उत्कृष्ट सेवा बजावून आपली योग्य भूमिका यशस्वीपणे जगाला दाखवून देणारे श्री विजयकुमार निकम यांचा सेवा गौरव निवृत्ती प्रित्यर्थ आपल्या पिंपोडे गावचे श्री
खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, आम्ही दोघं एकनाथराव आणि मी उपमुख्यमंत्री झालो. यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना मला थोडंसं काही कठोर निर्णय घ्यावे लागले आर्थिक शिस्त लावण्याच्या करता. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1 मे 1960ला मराठवाडा विदर्भ सहित संयुक्त महाराष्ट्र केला. त्याचा मंगल कलश आपल्या सातारचे सुपुत्र चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी आणला. आणि उद्याच्या 1 मेला कोरेगावकरांनो, पिंपोडेकरांनो, ह्या गोष्टीला बरोबर 65 वर्ष होत आहे आणि त्यामुळे एक आगळा वेगळा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यामध्ये आपण आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यातून जे जे चव्हाण साहेबांच्या पासून आतापर्यंत मुख्यमंत्री झाले त्याच्याबद्दलची माहिती, राज्याच्या जडणघडणीमध्ये या सगळ्या मान्यवरांनी आपापल्या परीनं काय योगदान दिलं, कसं राज्याला पुढे नेलं, काय आज राज्याची परिस्थिती आहे 65 वर्षात, पुढं आपल्याला अजून काय करायचं आहे, कुठला टप्पा आपल्याला गाठायचा आहे, या सगळ्या गोष्टीचा ओहापोह आपण त्या निमित्तानं करणार आहोत. आज इथं मकरंदाबा मंत्रिमंडळामध्ये आले म्हणून त्यांचा यथोचित सत्कार. बहिणींची गरज संपली, आता यांचं भागलंय, आता हे निवडून आले. आज विरोधकांना काही मुद्दा नाही, मध्येच काहीतरी हिंदीचा मुद्दा काढतील, मध्येच लाडक्या बहिणींचा मुद्दा काढतील. मागं काय मुद्दा काढलेला होता लोकसभेला? संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे आम्ही जीव तोडून सांगतोय बाबा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान इतकं उच्च प्रतीचं आहे, अत्युत्तम आहे की ते संविधान कुणीच बदलू शकत नाही आणि बदलण्याचं पण कारण नाही. परंतु लोकांच्या मनात नरेटिव्ह सेट करण्याच्या करता विरोधक यशस्वी झाले आणि त्याचा जबरदस्त फटका, मगाशी आबांनी त्याचा उल्लेख केला, आम्हा लोकांना त्या ठिकाणी बसला. पण आम्ही खचलो नाही. ठीक आहे, तो तुमचा कौल आहे, जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, तुमचा तो अधिकार आहे, तो मान्य केला, आम्ही स्वीकारला आणि पुन्हा तुमच्याकडं आम्ही मत मागण्याच्या करता आलो. आमचं ज्या काही गोष्टी कमी अधिक प्रमाणात चुकल्या असतील त्या दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आलो आणि तुम्ही प्रचंड बहुमत, म्हणजे राज्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राची निर्मिती होऊन 288 पैकी 238 आमदार कधी काँग्रेसच्या राजवटीमध्ये पण आले नव्हते, ते आमचे महायुतीचे तुम्ही आणण्याचं काम केलं. तुम्ही तुमचं काम केलंय, आता आमची जबाबदारी. आम्ही आता देशाची नरेंद्र मोदी साहेबांचं, अमित शहा साहेबांचं आणि नितीन गडकरी या मान्यवरांची मदत घेऊन नॅशनल हायवेची कामं आम्ही मोठ्या प्रमाणावर हातात घेतली. रेल्वेची लाईन टाकण्या.